तू सेलिब्रिटी आहे हो, तुला आवडत नाही आवाज देता. एक, दोन, उठ, उठ, उठ. एली एली तुमची आई जावरो जेवण आली बघ. मला असं वाटतं मला केक नको, काही नको, जो गणपती बाप्पाचा जो आगमन होणार आहे ना माझ्या बर्थडेच्या दिवशी, तोच माझ्यासाठी लय मोठी गिफ्ट आहे.
मग लवकरच येत नाही.
मी आला तरी हसेल.
हा मेला ना तरी हसणार.
परत घे, परत घे.
हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आलो आहे सॉन्ग शूटला. गाणी आहे प्रशांत भाऊचा आणि रोशन भाऊचा गाणी आहे. Welcome Prashant भाऊ. काय होतं, गाण्याचं नाव बी ठरला का नाही?
ठरला ना भाई.
तर काय गाण्याचं नाव आपल्या?
जमिनीचा मॅटर.
जमिनीचा मॅटर. जमिनीचा मॅटर कवा इस्साईल साहेब मग? लवकरच ना. चला ठीक आहे. लोकेशन, स्टोरी वगैरे गाण्यामध्ये स्टोरी वाटतं म्हणून एवढा लेट शूट चालू करतो.
हा, स्टोरी.
चला पटापट घ्या. चला, नाश्ता इष्टा आणले का नाही?
आणले ना भाई.
ओ रोशन, नाश्ता इष्टा आणले का नाही? हा पटापट हा, नाही तर जा आणायला गरम गरम. चला जाऊया, बघूया कोण कोण आहे. महिला मंडळ तर आलेले आहे आपले आणि रोशनने गाण्याचं काम करून घेतलेलं आहे.
नाश्ता घ्यायचा ना.
रोशन भाऊ बोलला तर वेब सिरीजचं बी काम करणार आहे लवकरच बोलतोय.
काय लवकरच आपण मॅक भाई असेल आपल्यासोबत नेहमीप्रमाणे, आणि जरा मचवून टाकू आपण भाई,
लवकरच काहीतरी आणू विकायला. नाही, कॅरेक्टर आहेत आमच्याकडे, खूप सारे कॅरेक्टर आहेत.
जरा वेगळा विषय आणू.
तर बरं भाऊ बोलला कॅमेरा विमरा आहे, तर बरं इक्विपमेंट असल्यावर ते ना आपण काय नाही करणार तर फायदा काय नाही.
हा
बसण्यापेक्षा काहीतरी केलेला बरा.
फायदा काय नाही तर मग भाई विषयच नाही.
हा, बसण्यापेक्षा काहीतरी केलेला बरा आहे.
करू चल भाई.
चलो, या साईडला अजून हे बघा, इथं सर्व महिला मंडळ वगैरे आहे. Welcome. तुमचा बोलता हिस्सा येणार बोलता आज गाण्याचा.
येस सर. हो, चांगला टोकन येणार
किती ताप बी वाटते तुला.
ताप नाही आता, तसंच आणले.
चला ब्लॉगमध्ये सॅमीच्या जाऊन बघा आम्ही कुठं बसलेलो होतो. <laughs> गाडी कशी अटकलेली होती नाही का?
गाडी कशी अटकली नाही गे.
Danger danger. चला, आणि थोड्याच दिवसामध्ये बाईचा बड्डे येणार आहे. गणपती बाप्पाच्या पहिल्या दिवशी, त्या दिवशी तुझा बड्डे आहे. काय वाटतं तुला?
खूप आनंद आहे मला.
मग
असं वाटतं मला केक नको, काही नको, जो गणपती बाप्पाचा जो आगमन होणार आहे ना माझ्या बर्थडेच्या दिवशी, तोच माझ्यासाठी लय मोठी गिफ्ट आहे ती.
लवकरच. आता तुम्हाला तारीख सांगायची गरज नाही, समजा कधी आहे बड्डे.
आणि जेवढे ना माझे जेवढे त्यांना केक कापायला त्यांना मित्र, जेवढ्या बहिणी, ते येऊ नका, तुम्ही घरा केक कापा, तोच आनंद मला रास आहे.
हा नाही,
कारण की आगमन जबरदस्त दिवस आहे का आपल्या गणपती बाप्पा आपल्या घरी येणार.
जे मग तुला गणपतीसाठी केली.
फ्लॅश मारू दे, फ्लॅश मारू दे.
चला मंडळी, नाश्ता नाश्ता म्हणजे बघा.
मस्तपैकी आता आम्ही मिसल बिसल खातो इथं एकदम भारी. इथं दोघे जण बसले हे लाईटीमध्ये एकदम. या बसा, करता का वडापाव?
चल या या. चला मग ये ना.
अश्विनी
आली आली, वा. Ashwini Joshi in the house, एकदम मजेत. आणि मला आज तू जरा वर्षांनी भेटले, कंप्लीट एक वर्षांनी भेटले आम्हाला, म्हणजे 10 महिन्याच्या वरती झालेलं आहे.
हो ना, गणपती आले तर भेटतो. हो. असं असं काही आहे का नाही नवीन धमाका?
ना.
म्हणजे वारी वारी म्हणून जमा झाली.
आहे ना? डायरेक्ट नाच करायचा
हा.
सबसे हटके, सबसे हटके.
काय? समजा टक्के.
नाही, अरे तुम्ही नोटीस केला का नाही काही अश्विनी जयजन जरा बारीक दिसत.
मी नाही केला.
बारीक दिसत मा, बारीक दिसलीच पाहिजे बारीक.
आयला आई मला माहेरला जाऊ दे, तसा गणपतीचा जिमला जाऊ दे.
ना सुप सुप सुपल्या जे फंटाटी पहिले फंटाटी
हा.
तो बी हिट झाला ना आपला.
आवाज बसेल ना तर मा भाई ना ना.
मग गणपती आल्याने अश्विनी जोशीचं गाणी चालणार.
ए गेल्या वर्षी पण तुझं चालला ना लय.
सुप सुप सुपला. चल बस चल. ए तू जिमला तर मिसल मिसल नाही खाशील ना?
ए एकदाले सोंगाले मी, एकदाले सोंगाले मी 3 वर्ष लगातार
हा, चला चला, पटापट पटापट मिसल नाश्ता बिष्टा घेऊया पटापट खायला. राज भूक लागली, बेकार भूक लागली एकदम. चला मंडळी, नाश्ता विष्टा झाला. तो ब्लॉग तुम्ही सॅमीच्या इथे जाऊन बघा. जास्तच नाश्ता केलेला होता बाईने. मिसल नुसतं घेतली, मिसल ना.
ना. मॅकनी नुसतं ढेकर दिलं खाली.
अच्छा का. चला, बाप्पांचा श्री गणेशा करून आपण आता मँगो भाई तुला पट्टान ना.
पेरू बघ कसं मँगोच.
चला, स्टोरी लाईन चालू झालेली आहे.
हार घालायचे रे, हार घालायचे. हा
स्टोरी मॅन बघ,
बादशाह आहे बाई.
रोहित शर्मा.
रोहित शर्मा नाही रे, रोशन भाई.
रोशन. चला आता रोल मध्ये राहा, टाइमपास नको सॅमी.
हार घाल, चल पाय बस अश्विनी येतं ताट घेऊन
हो.
मा गोली बिली घेतली तुम्ही?
तुला काय करायचं माहितीये का?
द्या पाहिला, द्या गोली द्या.
सॅमी
ए आवाज कर नाही कोंबड्या कोंबड्याचा एकदा आवाज.
सीन येतो घेऊया.
अरे कोंबडा येईल बा आता.
ए कापा कापा कोंबराले.
मी काय सांगता, जाऊ दे बाय, उठ. तू सेलिब्रिटी आहे हो, तुला आवडत नाही आवाज देता. एक दोन, उठ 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 उठ. नाही तुमच्या आई आता झाडू घेऊन ये. नको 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 नको, ती येते येते येते. एली एली, तुमची आई झाडू घेऊन आली बघ. जा लवकर उठ उठ.
कोणचे कट्टी कोणचे झाले? ए सॅमी, कट्टी कोणचे झाले?
हे माय, थांब आता. थांब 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 थांब.
बाबा थांब, फास लागल.
नाही नाही नाही, कोणची चोरीला? थांब थांब.
कट्टी कोणची जोडी झाली? चक्कर आली ती साखर पाणी आणू.
नाही, ती बोलते मी मुकी आहो. ती बघ, ती मुकी आहे.
अरे
अरे ए, बाजूला तिकडून बाजूला मारेल तुला ती आता, मारील बाजूला व लवकर. अरे ती पिसाळली. त्यांच्या आईने तिला जाम मरली झाडू घातली. ती बघ, त्यांच्या आई तिथं बसले, त्यांच्या आईने जाम मरली तिला. मा ती बघ, विषय एकदम हार्ड आहे बाबा, विषय गंभीर आहे.
विषय खोल आहे. मला
तेव्हा आता चर्चा चालू आहे तिला का.
ए सॅमी, ती बोलते मी दिसत नाही मागची.
ही नाही दिसली ना तर गाण्याची शूटच ना होणार.
ती बोलते मी दिसत नाही. रोशन बोलतो मला इग्नोर करते.
ये जसं रोशन.
ए अश्विनी, एक गोष्ट सांग. ए इकडे बघ ना, ती पोर बाई बोलते मी कॅमेऱ्यात दिसतच नाही. आता सांग, दिसणार नाही ती?
हा? ती ना लढ, ही लढती, ही पलाली, ती पलाली, तीच लढत होती. त्यांच्या आईने जर डोले बिले पुसले ती बघ ती त्यांच्या आई.
चला.
कुठली? हा, उठ र उठ र हनुमान तुला माणस.
टेन्शन घेऊ नको रास. अश्विनी बोलते टेन्शन काहीच घेऊ नको. अश्विनीला कधी सिरियस टेक देता येईल नाही का? कधीच सिरियस टेक कधीच देता येणार नाही, कधीच नाही, कधीच नाही. सिरियस टेक बघा.
थांब ना, आता
ये पोरीला कधी सिरियस टेक देताच येत नाही.
मी आला तरी असेल.
हा.
ये इथं रे.
का? ऐक.
जा अश्विनी, अश्विनी.
ए, उठ रे उठ रे हनुमान.
आता अँगल येऊ मारले, इथून लाईट दे तिच्या तोंडावर.
येस, रायटर डायरेक्टर आमचे रोशन भोईर.
अश्विनी, माग जा.
प्रशांत इथं आहे. लवकरच आपल्या चॅनलवरती गाणी बघायला येईल तुम्हाला.
या अश्विनी.
लाईट दे फेसवर प्रॉपर, जास्त पुढे नको जाऊ. हसू नको रे.
हा. कांदा वाटत तुझे जवळ घे.
माणूस मेला ना तरी हसणार.
परत घे, परत घे एकदा.
असा नको नेऊ रे एवढा टेक, जास्त ते हो जवळ होते. शूट चालू आहे आणि मस्तपैकी शूट झालेला आहे. काय बोलतो भाई, झाला ना शूट? नाही झाला अजून? जागेवर नाचवलं गे बाबा. स्टेप बिस्टेप मारला ना तुम्ही? फेरी बिरी काही केले नाही गे?
अजून म्हणजे बाकी आहे. चला, इथे तयारीच आहे.
किती वाजता? 7 वाजले काय?
हो ना. तुम्ही किती वाजता आलं?
10 वाजता आलो.
बाबा, तयारी करून, म्हणजे घरच्या तयारी करून आली का? बाबा बाबा बाबा, खोटी बोलली ना?
खोटी बोलली मी? मी बोललो तर ठीक आहे, मी केली 10 वाजता कंप्लीट.
हा, जागच खोटी बोलते का तू?
बघ ना.
मग तुझा उपास करून काही फायदा नाही, लक्षात ठेव. मग नाही, बरोबर बोललो ना? उपास करून काहीच फायदा नाही माझा तुझा, जर खोटी बोलशील तर.
मी उपवास केला, मी खरी बोललो बाबा.
कंटाळा आल्याचे, जाऊ दे. हे पुरी काला उपास केला माहिती का? यांचा नवरा चांगला भेटायला. हा, काहीतरी नवरा चांगला भेटायला म्हणजे लग्नानंतर भाकरी विकरी नवराच बनेल, म्हणजे टेन्शन नाही त्यांना. हसता नाही येणार माझ्या माहिती नाही की मी ते मोबाईलमध्ये बोलतोय, जवळ येऊन बोलतोय एकदम, तर त्यांना माहिती नाही काय बोलतात त्या सर्व, त्यांना काही समज नाही. मग तू कसं येशील?
परशान.
परशान परशान आहे. हा, ठीक आहे, ओके मॅम. मॅमची ऑर्डर आलेली आहे मोबाईल शोधण्यासाठी. चादरीच्या खाली, चादरीचे मोबाईल आहे बघ तिथं.
कडक कडक कडक.
बाबा तोबा, खमण ढोकला.
कुठला ढोकला?
खमण ढोकला.
नाही तर डोक्यान ढोकला.
ढोकला ढोकला, हा ढोकला. चलो गाईज, बाय बाय.
सो चेंज केला.
सावकाश जा हा. चल Bye bye.
काहीच टेक नव्हता माझा.
चलो गाईज, बाय.
असंच केला, मज्जा.
आता कसा फिरू कॅमेरा मी बघा, असा फिरवला पोरांपोर शांत.
मंडळी, लोकेशन वरून निघालो आम्ही तिकडून. काय झाला? देवा देवा बोलत.
देवा देवा.
काय झाला पण?
तिचा मोबाईल विसरला.
कोणचा?
ड्रामा क्वीनचा.
बाबा, काय मोबाईल विकला ना?
विकला.
तिला विचारला कुठे गेले कोणचा, तिला घरांच्या नंबरा बी नाही पाटत, कोणचाच नंबर नाही पाटत. हे बाईने काय केलं नाही का, जिथे आपला शूट होता ना त्या घरात मोबाईल विसरून आले. आणि सीन असं झाला की जसं आम्ही लोक बाहेर निघालो त्या घरातून, आणि त्या घरातून जसं निघालो आणि त्या घरातून निघाल्याच्या नंतर काय झालंय की ते घरचे मागोमागे ते पण निघाले लॉक करून, मग मोबाईल व्हायचा राहून गेला डायरेक्ट घरात. आणि ती लोक येणार आहे 11 ते 12 वाजेपर्यंत आणि हिला जायचंय भाईंदरला.
तुझा आता विसरला, आता उद्या मोबाईल भेटेल, तू वस्तीला राहा.
आई शपथ.
माझ्या घरी, माझ्या घरी.
एकदा लगीन करायचं असेल ना, 12वी झाल्यावर लगीन करता ना.
2 वर्षात लगीन करायचं आहे.
भाकऱ्या येतात की तुला?
अरे इथं मी तिची मोठी आहे, माझा नाही लगेच झालं.
तू मोठी बहिणीच आहे सक्की?
मग.
वाटत नाही रे.
आमच्या मोठा तो आहे.
कोण?
दादा.
कोण दादा?
विघ्नेश भोईर.
कुठे? दाखव कोण तो.
2558. विघ्नेश भोईर आतमध्ये आहे. व्हिडिओ करायला.
कोण कोण रे तो?
विघ्नेश भोईर.
कोण रे विघ्नेश भोईर?
तो सध्या विघ्नेश भोईर. 2558.
आयडी बी सांगते की भाई, फॉलो करा विघ्नेश भोईरला. याचे भाऊ असता कोण गर्लफ्रेंड बिलफ्रेंड आहे विघ्नेशची, कोण गर्लफ्रेंड वगैरे असेल तर लक्ष द्या. आहे का नाही आहे?
नाही माहित, नाही माहित बाबा.
सीधी बात आहे, सीधी बात आहे.
मधीत नाही करत.
नका, तुम्ही मधी नका मारू त्यांच्या विचारांच्या.
जेव्हा होईल बघू.
तेव्हा बघू. बघू. चला, त्या साईडला चालू आहे टेक. तिकडं हे बघा, ऑफिसचा टेक दाखवलेला आहे. इकडे या साईडला ते बिल्डरचं ऑफिस दाखवलेलं आहे. तिथं डॉन बसते बघा, डॉन. ते बघा, डॉन बोलते डॉन. ए बुंगा डॉन, डॉन. ए अश्विनी जोशी, अश्विनी जोशी. लक्ष नाही, लक्ष नाही, फोनमध्ये लक्ष दिले.